जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त संजय कोठारी मित्रमंडळातर्फे कोर्टी येथील ज्ञान प्रबोधन मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना कपडे आणि खाऊचं वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांचा एकसष्टावा वाढदिवस जामखेड आणि पंचक्रोशीत मोठ्या उत्साहानं आणि विविध उपक्रमानं साजरा होत असतानाच संजय कोठारी मित्रमंडळाच्या वतीनं जामखेडपासून सत्तर किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कोर्टी येथील ज्ञान प्रबोधन मूकबधीर विद्यालयातील मूकबधीर विद्यार्थ्यांना खाऊ आणि आवश्यक कपड्यांचं वाटप करून संजय कोठारी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार लियाकत शेख हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय जैन संघटना जिल्हाध्यक्ष अमोल ताथेड, किशोर गांधी, रोहित बगाडे यासह मान्यवर आणि शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. तर या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन उपस्थितांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
संजयजी कोठारी हे आरोग्य दूत नव्हे तर मतिमंदाचे सुद्धा दूत आहेत. अनेक अपघात होतात, त्या अपघातामध्ये सर्वप्रथम जर सेवा पुरवली जाते ती संजयजी कोठारी यांच्या ॲम्ब्युलन्समुळेच. आज हजारो जणांचे जीव वाचवण्यामध्ये संजयजी कोठारी यांचं मोठं योगदान आहे. त्यांची सेवा आरोग्यापुरते मर्यादित न राहता ज्या ज्या आपला वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस दरवर्षी विविध ठिकाणी कसा साजरा होईल यासाठी संजयजी कोठारी हे कानाकोपऱ्यातील गोरगरिबांचे विद्यार्थी असतील, निवासी शाळा असतील, ज्यांना शासनाकडून अनुदान मिळत नाही त्यांना एक छोटंसं सहकार्य करण्याचं काम संजयजी कोठारी गेली त्यांचा आज एकसष्टवा वाढदिवस आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Jamkhed, N T V news Marathi.